Palghar जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था ही कुचकामी असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. त्यात आता प्रसूती झालेल्या एका महिलेला आपल्या बाळांवर उपचार करण्यासाठी Palghar मधून थेट जव्हार असा ऐंशी किलोमीटरचा प्रवास करावा लागल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. Palghar ग्रामीण रुग्णालयातल्या निकिता डगला यांची प्रसूती झाली. त्यांना दोन जुळी मुलं झाली, मात्र मुलांचं वजन हे कमी भरलं, त्यामुळे त्यांना Palghar मधून जव्हार इथं शिशु देखभाल कक्षात जाण्यास सांगण्यात आलं. नुकतीच प्रसूती झालेल्या या महिलेला ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून जव्हार इथं जावं लागलं. Palghar जिल्ह्याच्या निर्मितीला आता दहा वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र अजूनही नागरिकांना आरोग्याच्या पुरेशा सुविधा देण्यास सरकार आणि प्रशासनाला यश आलेलं नाहीये. त्यामुळे Palgharची आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवरच असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
सकाळी बारा वाजून तीस मिनिटांनी Palghar येथून बेबी ऑफ निकिता निलेश डगळा ही जी जुळी बालकं आली होती. ए बेबीचं वेट दोन किलो चारशे पन्नास आणि बी बेबीचं वेट दोन किलो दोनशे ग्राम होतं. आता दोन्ही बालकांची प्रकृती स्थिर आहे. दोन्ही बालकांना मिनिमम ऑक्सिजन चालू आहे.
Zee चोवीस तास.